नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि रोज रोज तीच तीच भाजी खाऊन आणि भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर झणझणीत अशी कांद्याची झटपट होणारी भाजी कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
रोज रोज भाजी खाऊन कंटाळा आला ना की आपला काय दुसरं काहीतरी खावंसं वाटतं. तर मी आज ना जुनी, खूप जुनी म्हणजे जवळजवळ पन्नास साठ वर्षापूर्वी केली जाणारी अशी कांद्याची भाजी. हे अख्खे कांदे आहेत ना, हे मी पाच अख्खे कांदे घेतले मीडियम आकारचे आणि ते मी चिरून घेतले. ते बघा, जसं आपण भाजीला चिरतो ना का म्हणजे फोडणीसाठी तसा कांदा चिरून घेतला आहे. आणि ह्याच्यात एकदम सोपं साहित्य काय लागतं बघा, मीठ, तेल आणि आपला हा मसाला, बाकी लागत नाही. बघा कढई मी तापत ठेवली आहे
आणि शक्यतो बिडाची कढई असेल तर चांगली, त्यात छान होते ही भाजी.
हां, आता तेल नाही घातलं आहे बघा. हे मी आता काय करणार माहिती आहे, हा कांदा ना मी परतून घेणार आहे चांगला, म्हणजे ह्याच्यातलं पाणी आहे ना ते सगळं गेलं पाहिजे आणि नंतर मग तेल घालायचं. तर ह्याच्या थोडा वेळ परतून घेतला की ह्याच्यात मीठ घालणार आहे की तो चांगला पटकन मऊ होईल कांदा. भाकरीबरोबर ही भाजी छान लागते. आता गरमीच्या दिवसामध्ये आपला कुठची भाजी खायला म्हणजे असं कंटाळा येतो, तर त्यासाठी हा पटकन होणारा प्रकार. आणि पूर्वीच्या काळात ना सर्रास लोक संध्याकाळच्या वेळेला तोंडाला काय रास लावायचं तर अशा प्रकारची भाजी करायची. हे बघा, याचा पाण्याचा आवाज कसा येतोय, चुरचूर असा येतोय. आता थोडा मी परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण ना थोडंसं हे घातलं चालेल, काय खोबरं घालायचं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, सुंदर भाजी लागते. हे बघा, आता हे मीठ घातल्यामुळे काय होणार, पाणी सुटणार आहे आणि कांदा लवकर तो गुलाबी रंगाचा होणार आहे. तुम्ही आता आत्ताच बघू शकता बघा कांद्याचा रंग बदलत चालला आहे. फक्त असा परतत राहायचा, नंतर काळा होतो मग कांदा.
तर असाच आपण बुर्जी कशी करायची याचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तेव्हा तोही व्हिडिओ तुम्ही बघा. छान अशी बुर्जी होते.
कांद्यातलं सगळं पाणी उतरलं आहे बघा खाली. आता ते काय होईल, सगळं पाणी सुकून जाईल की नंतर मग आपण तेल घालायचं आणि कांदा लवकर भाजेल मग.
तर मंडळी, आपण आजच्या रेसिपीला जो हा मसाला वापरणार आहोत, मालवणी भाजका मसाला, याची इत्यंभूत माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यामध्ये तुम्हाला आईने मसाल्यामध्ये कोणते कोणते जिन्नस जातात आणि त्याचं एक्झॅक्ट प्रमाण काय लागतं हे पण तुम आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. तेव्हा तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्यानुसार मसाला नक्की बनवा.
हे बघा, यातलं पाणी बघा सगळं सुकलं आहे आणि कलर पण बघा थोडासा बदलला आहे, है ना. आता याच्यामध्ये आपण तेल घालायचं. कांदा चांगला परतून घेण्यासाठी चांगलं दोन चमचे तेल घालायचं. काय काय लोकांना माहीत असेल, काय काय लोकांना असं न हिरवाच असा कांदा, नंतर मसाला आणि त्यात हे टाकायचं काय ते तेल आणि जरासं मीठ टाकून तोच त्याच्यावर सुद्धा भाकरी खातात. तर काय काय लोकांना ती पण भाकरी आवडते, त्याच्यावर खा कांद्याबरोबर खाल्ली आणि हिरवाच कांदा, त्याच्यावर मसाला टाकायचा आणि तेल टाकायचं, जरासं मीठ टाकायचं, सुंदर होतं भाकरी खायला, चविष्ट लागते भाकरी. पूर्वी लोकांकडे आता जशा बाजारात भाज्या उपलब्ध आहेत ना तशा पूर्वी नव नसायच्या भाज्या. मग काय लोक असं काय नाही काय असे पर्याय शोधून काढायचे.
लोकांना आणि तेव्हा वेळ पण नव्हता, तेव्हा शेतीची कामं वगैरे जास्त असायची, त्यामुळे झटपट जे काय बनेल ते लोक खायची तेव्हा.
हो. आणि आता शहरापासून जे ला लांब काय काय गावं आहेत ना त्या ठिकाणी असे प्रकार केले जातात, कारण त्यांना सहसा भाजी नाही उपलब्ध होत ना. कधीतरी जेव्हा आठ दहा दिवसांनी कधी कोण बाजारात येतील, म्हणजे कुठचाही बाजार त्यांचा तालुक्याचा असेल तेव्हा, किंवा आज आता लोक घराजवळ सुद्धा भाजी करतात, उन्हाळ्याचा गिमू असायला म्हणतात तसं. आणि पूर्वी लोक ना घरात का म्हणजे शेतात आपल्या कांदे पिकवायचे. हे बघा कांद्याचा रंग किती बदलला आहे तो बघा. आता मी याच्यामध्ये मसाला घालणार आहे. एकदम खरपूस नाही भाजायची, तर आपल्या आपल्या जसं तिखट हवं ना त्याप्रमाणे मी आता हा अर्धा चमचा मसाला घातला आहे. आणि आता गॅस कमी ठेवून हळूहळू परतायचं. आवडत असेल ना तर थोडंसं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. आत्ता आत्ताच्या पूर्वी काय असं नव्हतं, नुसतं कांदा झाला, झा भाजी तयार झाली आपली. आता ही कोथिंबीर थोडीशी आणि चव येण्यासाठी. बघा आता आपली कांद्याची भाजी तयार झाली आहे. ही भाकरीवर खूप सुंदर लागते.
तर मंडळी, एकदम जुन्या काळातली ही कांद्याची भाजी तयार झालेली आहे. तुमच्या पण या कांद्याच्या भाजीबरोबर काय आठवणी असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही पण जेव्हा लहानपणी आईबरोबर मांगरावर जायचो तेव्हा आई अशाच प्रकारे कांद्याची भाजी वगैरे करून जायची आणि ती भाकरीबरोबर खायला खूप मजा यायची. तर आता या झणझणीत अशा कांद्याच्या भाजीबरोबर आई तुम्हाला पौष्टिक भाकरी दाखवणार आहे. त्याचं पीठ कसं बनवायचं आणि त्याचा इन डिटेल आम्ही व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. तर आता आपण ती भाकरी कशी बनवायची ते बघूया.
हे बघा मी त्याच्या ही भाकरी करते, ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आम्ही. पण मी याच्यामध्ये ना तीन किलो तांदूळ, एक किलो ज्वारी, एक किलो नाचणे, थोडेसे म्हणजे एक पेलाभर बाजरी, थोडेसे अख्खे उडीद आणि एक म्हणजे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटीने एकदम सोयाबीन, असं सगळं घालून मी भाकरी पीठ दळून आणते घरात केलेलं हे. आणि ह्या प्रकारची भाजी भाकरी भाजून तीच आम्ही खातो भाकरी एक वेळ तुम्हाला हवी त्या. आणि साध्या पीठ आपण पीठ दळून आणलं ना भाकरीचं की पा थंड पाण्यातच ही भाकरी आपण भा मळायची, पीठ मळून भाकरी भाजायची. हे बघा, तुम्हाला हवी त्या आकाराची तुम्ही भाकरी भाजू शकता. आणि पीठ पण छान येतं कारण अख्खे उडीद घातलेत समजा ना, आणि सोयाबीन सगळं म्हणजे घरात आपण तयार केलेलं आहे हे सगळं. एकदा दळून आणलं की मग आपल्याला हवी त्या भाकरी भाजता येते. आता मी इथे तवा तापत ठेवला आहे, तवा पण तापला आहे चांगला. आता एक मिनिटभर आपण थांबायचं आणि नंतर मग ह्याला हे लावायचं, पाणी लावायचं आणि परतायचे मग.
तर आपण अशा प्रकारे आता ही भाकऱ्या आहेत ना भाजून घेऊया.
आणि अशा आपण जर हे सगळं प्रमाणात पीठ घातलं आणि भाकरी केली ना, सुंदर फुगतात भाकऱ्या. आणि संध्या आज समजा सकाळी दुपारी भाजल्या ना तर संध्याकाळपर्यंत मऊ राहतात.
तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता भाकरी कशा प्रकारे मस्तपैकी फुगलेली आहे ती. जर तुम्ही चुलीवर वगैरे भाजत असाल ना तर अजून छान फुगते, पण ही भाकरी संध्याकाळपर्यंत अशीच मऊ राहते. आता काय काय भाकऱ्या ज्या असतात त्या बघा एकदम कडक होतात, खावत नाही आपल्याला संध्याकाळपर्यंत. तर अशा प्रकारे तुम्ही पौष्टिक भाकरी नक्की करून बघा. तर मंडळी झणझणीत अशी कांद्याची भाजी तयार झालेली आहे आणि त्याबरोबर हे बघा गरमागरम भाकरी. तर आधी जुन्या काळात जेव्हा शेतावर लोकं जायची ना जेवायला तेव्हा अशीच भाकरी घ्यायची, त्याच्या मधोमध बटाट्याची किंवा कांद्याची जी काय भाजी असेल किंवा जवळ्याची भाजी असेल ती घ्यायची आणि त्याच्यावर ही भाकरी खायची शेताच्या बांध्यावर बसूनच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.